जय शिवराय मित्रांनो, मी सुनील दिवे तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण चाललोय गवळी देवी वॉटरफॉलला. आता waterfall म्हटलं की लोकांना आठवतात मोठमोठे waterfall, म्हणजे देवकुंड झाला, काळू waterfall, असे मोठमोठे waterfall लोकांना आठवतात. पण आपल्या नवी मुंबईमध्ये आणि ते पण ghansoliमध्ये एक waterfall आहे, त्याच वॉटरफॉलला आज आपण एक्सप्लोअर करायला निघालोय. तर चला माझ्यासोबत. सो फायनली दहा मिनिटानंतर आपण पोहोचलोय गवळी देवी जो वॉटरफॉलचा जो बेस आहे तिथे. आणि तुम्हाला इकडचा बेस आणि कसं यायचं वगैरे ते सांगतो मी सगळं, तर दाखवतो मी तुम्हाला. आता तुम्ही जर इकडे बघत असाल, हे आजूबाजूला सगळं दिसतंय, हे टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी पार्किंग दिलेलं आहे त्यांनी. आणि याच्या आधी अशा काही दीपमाळी नव्हत्या, या आत्ता आत्ता बनवल्यात. मी मागच्याच्या मागच्या वर्षी आलो होतो इकडे, पण असं काही नव्हतं इकडे. आता ह्या दीपमाळी सुशोभनासाठी बनवल्या असतील. इथूनच आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. आणि हा जो रोड आहे हा M I D C road आहे. इकडून जर तुम्ही आलात, म्हणजे इकडून इकडे या बाजूला रबाळे आणि ऐरोली आहे, या बाजूने तुम्ही आलात तरी चालेल. या एम I D C रोडनी ऐरोलीच्या स्टेशनपासून जवळपास पाच पॉईंट पाच किलोमीटर आहे हा हा waterfall. आणि जर तुम्ही ghansoliकडून आलात तर या बाजूनी याल, आणि ghansoliकडून हा जवळ आहे, म्हणजे जवळचं रेल्वे स्थानक आहे गवळी देवीचं, ते आहे ghansoli. Ghansoliपासून जर तुम्ही रिक्षा केली तर जवळपास साठ रुपये घेतात आणि तुम्ही इथे पोहोचू शकता. ॲक्च्युली आज हे गेट बंद आहे, पण तुम्ही जर गेटच्या बाजूने बघितलात तर इथून यायला रस्ता आहे वरती. तर जर असं काय वाटलं किंवा गेट बंद वगैरे वाटलं तर या बाजूनी या रस्त्याने वरती आलात तरी चालेल. तर चलो गवळी देवी की तरफ. Look at the nature guys, एक नंबर ना, जबरदस्त सगळं एक नंबर. मी विचार असा केला होता की मी आज एकटाच असेल, पण माझ्या आधी जवळपास एक दहा बारा लोकं वरती गेलेत. मी असा विचार केला की मी एकटाच जाईल, कसा जाईल वरती, भीती वाटत होती थोडी. पण आपले लोकं खूप आधी आधी गेलेत लोकं खूप, त्यामुळे पूर्ण भीती नष्ट झाली.
संपूर्ण मिळून फक्त दहा पंधरा मिनिट मिनटाचा ट्रेक आहे आणि आपण जी पायाखाली चालतोय अशीच रस्ता आहे पूर्ण. आणि ठिकठिकाणी ठिकठिकाणी असे बेंचेस दिलेत बसायला या इकडे. आणि ही एक बर्ड सेंचुरी पण आहे. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी वेगवेगळ्या ऋतूमध्ये पाहायला भेटतील. ॲक्च्युली मी रस्ता चुकून डाव्या बाजूला गेलेलो होतो. डाव्या बाजूला पण हा धबधब्याचा जो खालचा भाग आहे तो आहे, पण मला तिकडे तीन मित्र भेटले दिघ्याचे, त्यांनी वाट दाखवली आता आणि आम्ही आता वरती आलोय. हे तीन मित्र आहेत माझे, जे नवीन मला भेटले. मित्रांनो नाव नाव आर्यन, कुणाल, कुणाल, करण.
सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आर्यन करा.
तर चला या तीन मित्रांच्या सोबत आता मज्जा करूया.
दादाला सपोर्ट करा.
तर धबधब्यात मनसोक्त भिजून आणि धबधब्याचा आनंद घेऊन आता मी निघालोय परतीच्या वाटेला. आणि ghansoli जवळची असलेली सगळ्यात बेस्ट प्लेस आहे ही, सेफ आहे, कोणीही इथे येऊ शकतं, एक नंबर प्लेस आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ जर आपला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.